नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव परभणी जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. सोयाबीन दरामध्ये लवकरच होत आहे सुधारणा. बाजार समिती परभणी या ठिकाणी आवक नव्वद क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे, सरसंद्राई चार हजार चारशे पन्नास, जास्तीत चार हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बाजार समिती जिंतूर आवक एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्राई चार हजार चारशे, जास्तीत जास्त चार हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड आवक अठरा क्विंटल, कमीत कमी चार तीनशे, सरसंद्राई चार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती पालम आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी परभणी जिल्ह्यातील.